पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत परफेक्ट पास्ट tense. काय? परफेक्ट पास्ट tense म्हणजे पूर्ण भूतकाळ. आणि मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं परफेक्ट प्रेझेंट tense म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. आणि आता आपण बघणार आहोत पूर्ण भूतकाळ, परफेक्ट पास्ट tense. आणि यामध्ये आपण आता काय बघणार आहोत? affirmative म्हणजे होकारार्थी वाक्य बघणार आहोत. तर त्यावेळी पहिल्यांदा आता ही यामध्ये वाक्य ओळखतात कशी, या tense मध्ये आपल्याला वाक्य कशी ओळखायची असतात हे बघणार आहोत. तर ही वाक्य आहे ती भूतकाळात म्हणजे जी क्रिया भूतकाळामध्ये घडलेली होती म्हणजे पूर्ण झालेली होती त्यावेळी ते वाक्य परफेक्ट पास्ट tense म्हणजे पूर्ण भूतकाळामध्ये जातं. आता ही वाक्य ओळखण्यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे बघा. वाक्याच्या शेवटी क्रियापदाला लेला होता, लेली होती, लेले होते, लेलो होतो यांचा वापर केला जातो. ओके, क्रियापदाला वाक्याच्या शेवटी क्रियापदाला म्हणजे व्हर्बला मराठी लेला होता, लेली होती, लेले होते, लेलो होतो यांचा वापर केला जातो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. म्हणजे काय, तर आपण एखादं व्हर्ब घेऊया. म्हणजे आता बोलणे घेतलं, त्या ठिकाणी लिहून दिलेलं आहे मी बघा. बोललेला होता, बोललेले होते, बोललेली होती, बोललेलो होतो यांचा वापर केला जातो. घेतलेलं मग कसं येणार? घेतलेला होता, घेतलेली होती, घेतलेले होते, घेतलेलो होतो यांचा वापर केला जातो. म्हणजे तुम्ही समजून घ्या, लेला होता हा वर्ड्स काय कॉमन आहे. म्हणजे लेला होता, लेला होताशी रिलेटेड काय येतं, असे काय होतात व्हर्बच्या पुढे हे शब्द लागतात, यांचा वापर केला जातो. म्हणजे परफेक्ट पास्ट tense तुम्हाला जर आयडेंटिफाय करायचं असेल तर वाक्याच्या शेवटी व्हर्बला लेला होता, मग क्रियापदानुसार व्हर्ब म्हणजे चेंज होतं, क्रियापद सॉरी सब्जेक्टनुसार व्हर्ब चेंज होतं, म्हणजे कर्त्यानुसार काय होतं, क्रियापद चेंज होतं. आता कर्ता असेल मी, म्हणजे मी गेलेलो होतो, मी गेलेली होती, ओके, ती गेलेली होती, तो गेलेला होता, आम्ही गेलेलो होतो, ते गेलेले होते. म्हणजे समजले तुम्हाला, सब्जेक्टनुसार म्हणजे कर्त्यानुसार काय होतं, व्हर्ब चेंज होतं. पण लेला होता हे काय असतं, कॉमन असतं. म्हणजे सब्जेक्टनुसार व्हर्ब चेंज झालं की काय होतं, यानुसार तुम्ही मी तुम्हाला दिलेलं आहे त्यानुसार काय होतात, शेवटचे वर्ड्स जॉईंट होतात. म्हणजे आता जर आपण बोललेला बोललेला आपण लिहिलेलं आहे, तसंच आणलेलं होतं, ओके, मी वही आणलेली होती, तिने वही आणलेली होती, त्याने वही आणलेली होती, त्यांनी वही आणलेली होती, आम्ही वही आणलेली होती. ओके, मग लेली होती, लेले होते, त्यांनी पुस्तक दिलेले होते, आम्ही पुस्तक दिलेले होते. ओके, आता जर आपण एखादं पक पकडणे घेतलं, ओके, तिने पकडलेलं होतं, आम्ही पकडलेलं होतं, त्यांनी पकडलेले होते, ओके, तिने घेतलेले होते, यांचा वापर केला जातो. म्हणजे काय, सब्जेक्टनुसार करता सब्जेक्टनुसार व्हर्ब चेंज होता. आणि मी तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे कॉमन काय होतं, लेला होता, गेलेली होती, मी गेलेलो होतो, ते गेलेले होते, ओके, आम्ही गेलेलो होतो, तू गेलेली होती. ओके, मग लेला होता हे समजून घ्या. या ठिकाणी काय मी तुम्हाला दिलेलं आहे, ती बोललेली होती, तो बोललेला होता, लेली होती, ती म्हणजे बोललेली होती, तो बोललेला होता, मी बोललेले होते किंवा मी बोललेलो होतो, आम्ही बोललेलो होतो, तू बोललेला होता. ओके, मग समजून घ्या तुम्ही, लेला होता हे काय कॉमन आहे, म्हणजे सब्जेक्ट म्हणजे कर्त्यानुसार काय होतं, वर्ब चेंज होतं. हम्म? मग तुम्ही फक्त लेला सुद्धा बघू नका, तर सब्जेक्ट म्हणजे सब्जेक्ट जर वेगळं असेल तर काय होतं, क्रियापद पण चेंज होतं, म्हणजे क्रियापदाचे जे शेवटचे शब्द आहेत ते काय होतात, चेंज होतात. आता बघा या ठिकाणी परफेक्ट पास्ट tense, पूर्ण भूतकाळ. आता या ठिकाणी फॉर्म्युला काय, तो सब्जेक्ट म्हणजे कर्ता, त्यानंतर हॅडचा वापर करायचा, त्यानंतर क्रियापदाचा थर्ड फॉर्म यूज करायचा आणि ऑब्जेक्ट. ओके, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, त्यानंतर हॅडचा यूज करायचा आणि सगळ्या सब्जेक्ट आहेत I, आयला हॅड म्हणजे सगळ्यांना हॅडचा वापर केला जातो. आयला had, he, she, name, it, you, they, वीला सगळ्यांना हॅडचा वापर केला जातो. ओके, मग या ठिकाणी have has, त्यानंतर एम is R, was were सारखं नाहीये, तर सगळ्यांना काय केलं जातं, हॅडचा वापर केला जातो सगळ्या सब्जेक्ट्सना. मग आता त्यानंतर वर्बचं थर्ड फॉर्म. आता वर्बचं थर्ड फॉर्म काय बघा, मी तुम्हाला परफेक्ट प्रेझेंटमध्ये पण झालेलं आहे. वर्ब थर्ड म्हणजे काय, क्रियापदाचं तिसरं रूप, म्हणजे कमचं काय होतं कम, गोचं गॉन, ब्रिंगचं ब्रॉट, गेटचं गॉट, स्पीकचं स्पोकन, थ्रोचं थ्रोन, ओके, शोचं शोन. मग क्रियापदाची थर्ड फॉर्म्स काय येतात या ठिकाणी यूज केली जातात. फर्स्ट नाही, सेकंड नाही, तर थर्ड फॉर्म यूज केली जातात. ओके, आणि त्यानंतर ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे उरलेले शब्द म्हणजे कर्म यूज करायचे या ठिकाणी. बघा परफेक्ट पास्ट tense, पूर्ण भूतकाळ, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, त्यानंतर हॅड, त्यानंतर वर्बचं थर्ड फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. आणि मी तुम्हाला आयडेंटिफिकेशनसाठी दिलेलं आहे, वाक्याच्या शेवटी सब्जेक्टनुसार वर्ब चेंज होतं. लेला होता, लेली होती, लेले होते, लेलो होतो यांचा वापर केला जातो, म्हणजे भूतकाळामध्ये ती क्रिया पूर्ण झालेली होती. काय, भूतकाळामध्ये ती क्रिया पूर्ण झालेली होती, त्यावेळी हा या हा tense काय होतो त्यामध्ये, म्हणजे ती वाक्य या tense मध्ये सॉल्व्ह करायची असतात. उदाहरण तुम्हाला लिहून दिलेलं आहे बघा, बोललेली त्या ठिकाणी तुम्ही गेलेला घ्या, आलेला घ्या, पाहिलेला घ्या, मी पाहिलेले होते, तिने पाहिलेले होते, आम्ही पाहिलेले होते, तू पाहिलेले होते. ओके, तर अशा प्रकारे काय होतात, त्यांचा फॉर्मॅट चेंज होतो किंवा काही ठिकाणी सेम पण राहतो. आता पाहिलेले कसं, मी पाहिलेले होते, तू पाहिलेले होते, आम्ही पाहिलेले होते, त्यांनी पाहिलेले होते. ओके, तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी मी लिहून दिलेलं आहे, बोललेल्याचं लिहून दिलेलं आहे तुम्हाला आयडेंटिफिकेशनसाठी, तसंच मी तुम्हाला आता पाहिलेल्याचं सांगितलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी बघा मी काही वाक्य लिहून दिलेली आहे. affirmative म्हणजे होकारार्थी वाक्य आपण सोडवणार आहोत आणि या tense ला आपण एट नंबर दिलेला आहे, नंबर एट दिलेला आहे. हा, आता बघा तिने तिचा मोबाईल दाखवलेला होता. काय, तिने तिचा मोबाईल, आपण वाक्य बघूया. आता ही वाक्य आहे ती परफेक्ट पास्ट मध्ये आहेत, म्हणजे pastperfecttense मध्ये आहेत. मग आता ही वाक्य कशी ओळखायची बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे. तर वाक्याच्या शेवटी बघा लेला होता असं आलेलं आहे. बघा लेला होता, सब्जेक्टनुसार वर्ब चेंज होतं. या ठिकाणी लेला होता आलं, पुढे बघा लेली होती आलं. ओके, या ठिकाणी काय आलं, लेली होती. हम्म, त्यानंतर पुढे बघा, पोलिसांनी चोराला पकडलेलं होतं, लेलं होतं, पोलिसांनी पकडलेलं होतं. बघा या ठिकाणी लेला होता होतं, या ठिकाणी लेली होती आलं, या ठिकाणी लेले होते आलं. आम्ही प्रॅक्टिकल फाईल सबमिट केलेल्या होत्या. त्यानंतर रेवाने पहिला नंबर मिळवलेला होता. कोणी? रेवा. ओके, मग या ठिकाणी बघा चेंज आलेला आहे. लेला होता, लेली होती, लेले होते, लेल लेल्या होत्या. म्हणजे काय होतं, फक्त तुम्ही लेला असं होता बघू नका, तर या ठिकाणी काय होतं, चेंज होतं. लेला होता येऊ शकतं, कधी लेली होती येऊ शकतं, आम्ही बोललेलो होतो, ती बोललेली होती. ओके, मग सब्जेक्टनुसार काय होतं, वर्ब चेंज होत असतं. बघा आता <coughs> या ठिकाणी आपल्याला english वाक्य सॉल्व्ह करायचे आहे. हे समजलं तुम्हाला? या ठिकाणी तुम्ही वाक्य सोडवताना अंडरलाईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आयडिया येणार ते वाक्य म्हणजे मिक्स असेल वाक्य तर कोणत्या tense मध्ये आहे, हे आयडेंटिफिकेशनसाठी काय होतं, सोपं होतं. ओके, तर आता या ठिकाणी बघा हे वाक्य परफेक्ट पास्ट म्हणजे परफेक्ट पास्ट tense म्हणजे पूर्ण भूतकाळामध्ये गेला, आपण त्याला एट नंबर टाकलेला आहे. तिने तिचा मोबाईल दाखवलेला होता. हे आपल्याला वाक्य सॉल्व्ह करायचं आहे इंग्लिशमध्ये, फॉर्म्युला दिलेला आहे. तिने तिचा तिने तिचा मोबाईल दाखवलेला होता. मग आता पहिले सब्जेक्ट, तिने म्हणजे काय येणार, शी. तिने म्हणजे काय, शी. नंतर शीला हॅड, सगळ्यांना हॅडचा वापर केला जातो, शी हॅड. नंतर वर्ब थर्ड, वर्ब काय दाखवलेलं, दाखवलेलं म्हणजे काय, शो, आणि त्याचं थर्ड फॉर्म काय येतं, शोन, शो शोड शोन असं होतं. शी हॅड शोन आणि तिचा मोबाईल, मग काय येणार, म्हणजे बघा शी हॅड नंतर वर्ब थर्ड, क्रियापदाचा थर्ड फॉर्म काय आहे, शोचं third form shown, she had shown आणि ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट काय राहिलं, तिचा मोबाईल. तिचा मोबाईल म्हणजे काय, she had shown her mobile. Okay, she had shown her mobile. तिचा मोबाईल हे ऑब्जेक्ट आहे, तिचा मोबाईल म्हणजे हर मोबाईल. पहिलं काय आलं, तिने म्हणजे शी, नंतर सब्जेक्ट, नंतर हॅडचा वापर केला जातो, शी हॅड, वर्ब थर्ड दाखवले म्हणजे शोन आणि तिचा मोबाईल म्हणजे हर मोबाईल. ओके, <coughs> पुढे बघा, त्याने गाडी खरेदी केलेली होती. पहिले सब्जेक्ट त्याने, त्याने म्हणजे काय, ही, त्याने म्हणजे ही, नंतर हिला काय येतं, हॅडचा वापर केला जातो, सब्जेक्ट नंतर हॅड आहे, he had, नंतर वर्ब थर्ड, वर्ब काय बघा, खरेदी करणे, जॉईंट वर्ब आहे. बघा खरेदी करणे म्हणजे काय, जॉईंट वर्ब आहे. खरेदी करणे म्हणजे he had purchased, he had purchase, verb third, purchase third form purchased, E D लागतं. Okay, purchase, purchased, purchased, he had purchased आणि गाडी, बघा सब वर्ब झालेला आहे, राहिलं काय ऑब्जेक्ट गाडी, मग car, he had purchased a car.
Okay, he had purchased a car. पुढे बघा, पहिले समजलं ना, पहिले सब्जेक्ट त्याने म्हणजे ही, नंतर हॅड, नंतर वर्ब थर्ड परचेस्ड आणि अ आणि कार गाडी. पोलिसांनी चोराला पकडलेले होते. ओके, पोलिसांनी चोराला पकडलेले होते. मग पहिले subject police, police P O L I C E police. Okay, police, त्यानंतर पोलीस नंतर सब्जेक्ट नंतर हॅड वापरायचं आहे, पोलीस हॅड नंतर वर्ब थर्ड. वर्ब काय बघा, पकडलेले वर्ब आहे. आता या ठिकाणी बघा, होता होता होताच्या अगोदर असं त्याला वर्ब असं बोलतो. होता दाखवलेला, या ठिकाणी केलेली म्हणजे खरेदी केलेली जॉईंट वर्ब आहे. होते पकडलेले, त्यानंतर दिलेल्या हे वर्ब आहे. होताच्या अगोदर मिळवलेला हे वर्ब आहे. मग पोलीस हॅड नंतर कॉट, पोलीस हॅड कॉट, पकडलेले हे वर्ब आहे. वर्ब थर्ड, कॅचचं थर्ड फॉर्म काय, कॉट, कॅच कॉट कॉट. आणि चोराला police had caught a thief, thief म्हणजे काय, चोर. Okay, police had caught a thief झालं. पहिले सब्जेक्ट घेतलं पोलीस, नंतर फॉर्म्युलामध्ये हॅड, नंतर वर्ब थर्ड वर्ब काय आहे, कॅचचं third form caught a thief. Okay, पुढे बघा, आम्ही प्रॅक्टिकल फाईल्स दिलेल्या होत्या. काय, आम्ही प्रॅक्टिकल फाईल्स दिलेल्या होत्या. मग कसं येणार पहिले सब्जेक्ट, आम्ही म्हणजे वी, आम्ही म्हणजे वी, वी नंतर काय येणार, वी नंतर हॅडचा वापर केला जातो. We had, we had नंतर वर्ब थर्ड दिलेल्या, दिलेल्या म्हणजे काय, देणे म्हणजे गिव्ह, मग गिव्हचं थर्ड फॉर्म काय होतं, given, give gave given. We had given, we had given आणि काय प्रॅक्टिकल फाईल्स, अनेक वचन आहेत. We had given, object काय येणार, प्रॅक्टिकल फाईल्स, मग आहे तसंच we had given practical files, we had given practical files. Okay, we had, we नंतर हॅड नंतर वर्ब थर्ड, गिव्हचं third form given, practical files. Okay, रेवाने पहिला नंबर मिळवलेला होता, रेवाने पहिला नंबर मिळवलेला होता. मग पहिले सब्जेक्ट रेवा, मग आहे जसं रेवा हे नेम आहे, रेवा, पुढे काय येणार, रेवा नेम, नंतर हॅड, फॉर्म्युलामध्ये हॅड आहे, रेवा हॅड, नंतर वर्ब थर्ड, वर्ब काय बघा मिळवलेला. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की होताच्या होती, होतेच्या अगोदर असतं तर त्याला काय बोलतो आपण, व्हर्ब बोलतो. मग रेवा हॅड नंतर रेवा हॅड नंतर मिळवलेलं म्हणजे गॉट, रेवा हॅड गॉट. कदाचित तुम्हाला खाली लिहिलेलं दिसणार नाही तरी पण तुम्ही समजून घ्या, रेवा हॅड गॉट आणि पुढे काय ऑब्जेक्ट काय राहिलं, पहिला नंबर. मग Reva had got a first number, Reva had got a first number. Okay, Reva had got a first number हे समजून घ्या तुम्ही. पहिले सब्जेक्ट रेवा, नंतर फॉर्म्युला हॅड, नंतर वर्बचं थर्ड फॉर्म मिळवलेला म्हणजे गेटचं थर्ड फॉर्म गॉट आणि object first number, a first number. Okay, आता ही जरा वाक्य बघा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आयडेंटिफिकेशनसाठी परफेक्ट पास्ट मध्ये म्हणजे जी क्रिया भूतकाळामध्ये घडून गेलेली होती, वाक्याच्या शेवटी ओळखताना लेला होता, लेली होती, लेले होते, लेलो होतो यांचा वापर केला जातो. मग मी तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, ती बोललेली होती, तो बोललेला होता, म्हणजे बोलले असं येऊ शकतं, बोललेला होता, बोललेले होते, बोललेलो होतो, आम्ही बोललेलो होतो, ती बोललेली होती, आम्ही बोललेलो होतो आलं बघा, ती बोललेली होती, तो बोललेला होता, मी बोललेले होते किंवा मी बोललेलो होतो, मी बोललेली होती पण येऊ शकतं. ओके, किंवा तू बोललेला होता, म्हणजे सब्जेक्टनुसार काय होतं, वर्ब चेंज होतं. आणि त्या ठिकाणी तुम्ही दुसरंही वर्ब घेऊ शकता. ओके, गिव घ्या, थिंक घ्या, तिने विचार केलेला होता, त्याने विचार केलेला होता, आम्ही विचार केलेला होता, तू विचार केलेला होता. हा, मग अशा प्रकारे काही ठिकाणी वाक्यामध्ये काय होतं, लेलाच होतं येत नाही तर चेंज डिफरंट येतं. म्हणजे त्या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलं आहे बघा, लेला होता, लेली होती, लेले होते, दिलेल्या होत्या, मिळवलेला होता, या ठिकाणी चेंज आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, लेला होता हे लक्षात ठेवा, त्यानुसार काय होतं या ठिकाणी याच्यामध्ये अशा प्रकारे चेंज होतं, म्हणजे होऊ शकतं. आणि कधी कधी वाक्य काय होतात याप्रमाणे आयडेंटिफिकेशन तुम्ही करू शकता. लेला होता, लेली होती, लेले होते, लेल्या होत्या, लेला होता. ओके, <coughs> तर ही वाक्य काय affirmative पॉझिटिव्हमध्ये सॉल्व्ह केलेली आहे. पहिले सब्जेक्ट करता, नंतर हॅड, नंतर वर्बचं third form plus object, perfect past tense म्हणजे पूर्ण भूतकाळ, आपण त्याला एट नंबर टाकलेला आहे. आणि ही वाक्य पुन्हा आपण रीड करूया. तिने तिचा मोबाईल दाखवलेला होता. ओके, तिने तिचा मोबाईल दाखवलेला होता. पहिले सब्जेक्ट तिने म्हणजे शी, नंतर हॅड, नंतर वर्बचं थर्ड फॉर्म शोन आणि ऑब्जेक्ट, तिचा मोबाईल म्हणजे हर मोबाईल. त्याने गाडी खरेदी केलेली होती. पहिले सब्जेक्ट त्याने म्हणजे ही, नंतर हॅड, नंतर वर्ब थर्ड खरेदी करणे म्हणजे परचेस्ड, ईडी म्हणजे परचेस्ड आणि ऑब्जेक्ट अ कार. ओके, पोलिसांनी चोराला पकडलेले होते. पहिले सब्जेक्ट पोलीस, नंतर हॅड, नंतर वर्ब थर्ड पकडलेले म्हणजे कॅचचं third form caught, a thief म्हणजे चोर, अ थीफ. आम्ही प्रॅक्टिकल फाईल्स दिलेल्या होत्या. ओके, आम्ही म्हणजे वी, नंतर हॅड, नंतर दिलेल्या म्हणजे गिवन प्रॅक्टिकल फाईल्स. रेवाने पहिला नंबर मिळवलेला होता. पहिले सब्जेक्ट रेवा, नंतर हॅड, फॉर्म्युला नंतर हॅड म्हणजे सब्जेक्ट नंतर हॅड, नंतर वर्ब थर्ड काय आहे, गेटचं थर्ड फॉर्म काय गॉट आणि अ फर्स्ट नंबर. ओके, आता ही वाक्य काय करा तुम्ही लिहून घ्या नोटबुकमध्ये आणि त्याची प्रॅक्टिस करा. अजून तुम्ही वाक्य सोडवण्याचा प्रयत्न करा. I hope तुम्हाला परफेक्ट पास्ट tense मध्ये जी affirmative होकारार्थी वाक्य दाखवलेली आहे ती तुम्हाला समजलेली आहेत. आणि यावर आपण काय करूया, हीच वाक्य आपण Negative फॉर्ममध्ये तयार करूया. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत pastperfecttense मध्ये मागे आपण काय बघितलं तर त्यामध्ये पॉझिटिव्ह म्हणजे affirmative वाक्य बघितली आणि आता आपण बघणार आहोत त्यामध्येच Negative वाक्य, pastperfecttense म्हणजे पूर्ण भूतकाळमधील Negative म्हणजे नकारार्थी वाक्य. त्यावेळी त्याचा फॉर्म्युला कसा येतो बघा, पहिले सब्जेक्ट म्हणजे कर्ता plus had plus not plus वर्बचा third form plus object. Subject म्हणजे कर्ता प्लस हॅड आणि नंतर नॉट आहे बघा. मग हॅड not वापरू शकता किंवा तुम्ही हॅड नॉटचं कॉन्ट्रॅक्शन त्या ठिकाणी हॅडंट दिलेलं आहे ते पण यूज करू शकता.
प्लस वर्बचं थर्ड फॉर्म म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तिसरं रूप काय येतं? Spoken, given, brought, caught, thrown. Okay, पकडलेला, खाल्लेला, दिलेला, बोललेला, विचारलेला, पाहिलेला. ओके, मग सीचं थर्ड फॉर्म काय होतं? सीन. ब्रिंगचं ब्रॉट, गिव्हचं गिवन, टेकचं टेकन, ओके, आस्कचं आस्क, त्यानंतर थ्रोचं थ्रोन, ओके, शोचं शोन. मग तसंच ही थर्ड फॉर्म या ठिकाणी यूज केली जातात. प्लस ऑब्जेक्ट म्हणजे राहिलेले शब्द. आता ही वाक्य ओळखण्यासाठी पॉझिटिव्हमध्ये कशी आपण ओळखली बघा, लेला होता, लेली होती, लेलो होतो, लेले होते. मग तसंच या ठिकाणी वाक्याच्या शेवटी क्रियापदाला म्हणजे व्हर्बला लेला नव्हता, लेले नव्हते, लेली नव्हती, लेलो नव्हतो यांचा वापर केला जातो. ओके, काय? लेला नव्हता, लेले नव्हते, लेली नव्हती, लेलो नव्हतो. क्रियापदापासून पुढे यांचा वापर केला जातो. म्हणजे काय, या ठिकाणी मी एक व्हर्ब दिलेला आहे बघा, दिलेला, दिलेला नव्हता, दिलेली नव्हती, दिलेले नव्हते, दिलेलो नव्हतो. तसंच बोललेला घेऊ शकता, बोललेला नव्हता, बोललेली नव्हती, बोललेले नव्हते, बोललेलो नव्हतो. तसंच पकडलेला, पकडलेला नव्हता, पकडलेली नव्हती, पकडलेलो नव्हतो. ओके, मग अशा प्रकारे काय केला जातो प्रत्येक व्हर्बचा यानुसार, म्हणजे तुम्ही काय लक्षात ठेवा तर लेला नव्हता, काय Negative मध्ये पास्ट परफेक्टमध्ये लेला नव्हता यांचा वापर केला जातो. मग त्यामुळे काय चेंज होतं, मी या ठिकाणी बघा ही वाक्य दिलेली आहेत, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता वाक्याच्या शेवटी व्हर्बला नव्हताच्या अगोदर असतं त्याला काय बोलतो आपण व्हर्ब, नव्हताच्या अगोदर काय व्हर्ब. हा, मग दिलेला नव्हता, बघा लेला नव्हता, या ठिकाणी लेली नव्हती म्हणजे त्याने गाडी खरेदी केलेली नव्हती, तिने तिचा मोबाईल दाखवलेला नव्हता. हम्म, त्यानंतर पकडलेले नव्हते, काय लेले नव्हते. त्यानंतर अं, लेली नव्हती, आम्ही प्रॅक्टिकल फाईल सबमिट केले दिलेल्या दिलेल्या नव्हत्या असं येणार, फाईल्स दिलेल्या अनेक वचन आहे ना. त्यानंतर काय दिलेल्या नव्हत्या, न भ त्या, ओके, अनेक वचन आहे म्हणून नव्हत्या. बघा लेल्या नव्हत्या, त्यानंतर लेला नव्हता. हम्म, मग बघा आता ही वाक्य वाक्याच्या शेवटी बघा लेला नव्हता, लेली नव्हती, लेले नव्हते, लेल्या नव्हत्या, लेला नव्हता. ओके, मग आता ही वाक्य आपल्याला सॉल्व्ह करायची आहेत. मग आता पहिलं बघा हे याला आपण एट एन म्हणजे आठ नंबरमध्ये Negative नंबर टाकलेला आहे, म्हणजे पास्ट परफेक्टमध्ये, पास्ट परफेक्ट म्हणजे एट नंबर आणि त्याला Negative म्हणजे एन म्हणजे नॉटचा, मग आठ एन म्हणजे एट एन असा नंबर टाकलेला आहे. आता ही वाक्य आपल्याला सॉल्व्ह करायची आहेत. पहिले सब्जेक्ट तिने म्हणजे काय शी, त्यानंतर शी नंतर हॅड, मग हॅड not, त्याचं कॉन्ट्रॅक्शन तुम्ही हॅड not use म्हणजे हॅडंट यूज करू शकता किंवा हॅड not use करू शकता. शी हॅड not दाखवलेला म्हणजे काय या ठिकाणी व्हर्ब थर्ड आहे बघा, दाखवले हे व्हर्ब आहे. ओके, होत नव्हतं त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं व्हर्ब येतं, मग दाखवलेला म्हणजे शोन, shown. Okay, काय येणार? She had not shown her mobile. Okay, M O B I L E, her mobile. She had not shown her mobile. पुढे बघा, त्याने गाडी खरेदी केलेली नव्हती. काय? त्याने गाडी खरेदी केलेली नव्हती. पहिले सब्जेक्ट त्याने म्हणजे काय? ही, नंतर ही, नंतर हॅड not किंवा हॅडंट, ही हॅडंट, ही हॅडंट दोन्ही प्रकारे यूज करू शकता. हॅडंट वर्ब थर्ड, खरेदी करणे हे जॉईंट वर्ब आहे. खरेदी करणे म्हणजे purchased, verb third purchased. Okay, purchased आणि ऑब्जेक्ट, परचेस्ड आणि ऑब्जेक्ट काय येणार? अं, गाडी, purchased a car, purchased a car. Okay, he hadn't purchased a car. पुढे बघा, पोलिसांनी चोराला पकडलेले नव्हते. काय? पोलिसांनी चोराला पकडलेले नव्हते. मग कसं येणार? पहिले सब्जेक्ट पोलीस, पोलीस नंतर हॅड not किंवा हॅडंट, पोलीस हॅड not, पुढे काय येणार? वर्ब थर्ड, वर्ब काय बघा, पकडलेले, पकडलेले म्हणजे काय? पकडणे म्हणजे कॅच. मग त्या कॅचचं थर्ड फॉर्म काय होतं? कॉट. ओके, दाखवणे, दाखवणे म्हणजे शो. मग शोचं थर्ड फॉर्म काय आलं? शोन, शो, शोड, शोन. नंतर खरेदी करणे म्हणजे वर्ब, खरेदी करणे म्हणजे परचेस. मग त्याचा थर्ड फॉर्म काय होतं? Purchase. Okay, police had not caught, कॅचचं third form काय? कॉट, कॉट अ थीफ, चोराला, हे ऑब्जेक्ट आहे हा, ऑब्जेक्ट चोराला म्हणजे थीफ. Okay, thief. आम्ही प्रॅक्टिकल फाईल्स दिलेल्या नव्हत्या. मग कसं येणार? पहिले सब्जेक्ट आम्ही म्हणजे काय? वी, वी नंतर काय? हॅड, मग we hadn't किंवा we had not, we hadn't दिलेल्या म्हणजे देणे म्हणजे गिव्ह, मग गिव्हचं थर्ड फॉर्म काय होतं? Given. Okay, give, gave, given असं होतं. मग वर्ब थर्ड फॉर्म काय? Given. We hadn't given practical files, अनेक वचन आहे, practical files, we hadn't given practical files. Okay, पुढे बघा, त्यानंतर रेवाने पहिला नंबर मिळवलेला नव्हता. काय? रेवाने पहिला नंबर मिळवलेला नव्हता. पहिले सब्जेक्ट रेवा हे नेम आहे रेवा. त्यानंतर खाली जरा लिहिता येत नाही, जरा तुम्ही लिहा व्यवस्थित, रेवा. त्याच्यानंतर काय येणार बघा पुढे, हॅड not किंवा hadn't, Reva had not, Reva had not. नंतर वर्ब थर्ड, वर्ब काय? मिळवलेले, मिळवणे म्हणजे गेट, गेटचं थर्ड फॉर्म काय येणार? Got. Reva had not got a first number, first number. Okay, Reva had not किंवा Reva hadn't got a first number. Okay, वाक्य समजली सगळी बघा या ठिकाणी दिलेली आहेत. तिने तिचा मोबाईल दाखवलेला नव्हता. पहिले सब्जेक्ट तिने म्हणजे शी, नंतर हॅड not किंवा हॅडंट वापरू शकता. नंतर वर्ब, वर्ब काय? दाखवणे म्हणजे शोचं third form shown her mobile. पुढे हर म्हणजे मोबाईल हे ऑब्जेक्ट आहे, तिचा मोबाईल हे ऑब्जेक्ट आहे. त्याने गाडी खरेदी केलेली नव्हती. पहिले सब्जेक्ट त्याने म्हणजे ही, नंतर he had not किंवा ही हॅडंट, नंतर वर्ब थर्ड खरेदी करणे म्हणजे परचेस, वर्ब थर्ड फॉर्म काय येणार? परचेस, ईडी लागलं बघा, अ कार. ओके, पुढे बघा, पोलिसांनी चोराला पकडलेले नव्हते. पहिले सब्जेक्ट पोलीस हे सब्जेक्ट आहे, नंतर हॅड not किंवा हॅडंट Negative आहे पहिलं, नंतर पकडलेला म्हणजे पकडले हे वर्ब आहे. मग कॅचचं थर्ड फॉर्म काय होतं? Caught. Police had not caught a thief. Okay, पुढे बघा, आम्ही प्रॅक्टिकल फाईल्स दिलेल्या नव्हत्या, दिलेल्या नव्हत्या. पहिले सब्जेक्ट आम्ही म्हणजे वी, नंतर हॅड not किंवा हॅडंट, नंतर दिले दिलेला म्हणजे वर्ब आहे, गिव्ह च देणे म्हणजे गिव्ह, मग त्याचं थर्ड फॉर्म काय होतं? गिवन, गिव्ह गेव गिवन. मग we had not किंवा we hadn't given practical files. Okay, अनेक वचन आहे फाईल्स. रेवाने एक नंबर, पहिला नंबर मिळवलेला नव्हता. मग पहिलं सब्जेक्ट रेवा, नंतर हॅड, नंतर नॉट किंवा hadn't. Reva had not got मिळवले म्हणजे गेटचं थर्ड फॉर्म, गेट म्हणजे मिळवणे, मग गेटचं थर्ड फॉर्म काय होतं? Got, get got got. Reva hadn't किंवा Reva had not got a first number. Okay, तर ही वाक्य आहे ती तुम्ही सॉल्व्ह करा आणि तुमच्या नोटबुकवर लिहून घ्या. महत्वाची गोष्ट, आयडेंटिफिकेशनसाठी कसं आयडेंटिफाय केलं आता ते पण लिहून घ्या. अजून वाक्य सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हा फॉर्म्युला तुमच्या फिट लक्षात म्हणजे लक्षात येईल व्यवस्थित आणि तुम्ही चांगल्या प्रकारे वाक्य सोडवू शकाल न चुकता. ओके, तर यामध्ये काही डाऊट डिफिकल्टी असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तुमच्या काही डाऊट डिफिकल्टी असेल तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. आणि महत्वाची गोष्ट, याच्यावर सराव करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट tense बघणार आहोत. Okay, so thanks for watching this video.